ओम शांती. 9 मे 1984. या मुरलीचं नाव आहे नेहमी एकरस उडणे आणि उडवण्याचे गीत गा. आज दिलाराम बाप दिलरुबा मुलांच्या मनातील गीत ऐकत होते. अमृतवेलेपासून बाबा गीत ऐकतात. सगळेच गीत गातात आणि गीताचे बोलही सगळ्यांचे एकच आहे. बाबा बाबा दिवसभर गातात. बोल एकच आहे, पण बोलण्याची पद्धत आणि सूर वेगवेगळे आहेत. कोणी आनंदाने गाते, कोणी उडताना आणि उडवताना गातात, कोणी अभ्यास म्हणून गातात. कधी खूप छान गातात तर कधी खालीवर सूर होतात. कधी कधी दुसऱ्या गीतांचे सूरही मिसळतात. कोणी प्रेमात मगन होऊन गाते, कोणी आव्हान करते, कोणाला प्राप्ती झाली म्हणून गातात आणि कोणी यंत्राप्रमाणे गातच राहतात. एक सारखी स्मृती असते म्हणून आपोआपच बोल निघत राहतात. बापदादा म्हणतात, मुलांची लगन एकाबरोबरच आहे. बाबांच्यासाठीच सगळं करतात. सर्व संबंधही बाबांशी जोडले. स्मृतीमध्ये, दृष्टीमध्ये, मुखात एकच बाप आहे. बाबाला आपला संसार बनवलं. प्रत्येक पावलात आठवणीने पद्मांची कमाई जमा करत आहेत. प्रत्येकाच्या मस्तकात भाग्याचा सितारा चमकत आहे. अशा श्रेष्ठ आत्मा जगाच्या समोर उदाहरण बनले. ताज, तिलक, तख्त, तख्तनशीनही बनले. अशा श्रेष्ठ आत्मांच्या ज्यांच्या गुणांचे गीत बाबा गातात, बाबा प्रत्येक मुलाच्या नावाची माळ जपतात. असे श्रेष्ठ भाग्य सगळ्यांनाच प्राप्त आहे ना? मग गीत गाता गाता सूर का बदलतो?
नेहमी एकरस उडणे आणि उडवण्याचेच गीत का गात नाहीत? असे गीत गा की ऐकणाऱ्याला पंख मिळाले पाहिजे. लंगड्याला पाय मिळून तो नाचायला पाहिजे. दुःखाने झोपलेला माणूस उठून सुखाचे गीत गायला पाहिजे. काळजी करणारे खुशीने नाचायला पाहिजे. निराश लोकांमध्ये उमंग उत्साह भरला पाहिजे. भिकारी आत्मा सर्व खजिन्यांनी संपन्न बनून मिळाले मिळाले असे म्हणायला पाहिजे. विश्वाला अशाच सिद्धिप्राप्त सेवेची आवश्यकता आहे. वर्तमान काळात सर्व आत्माए मेहनतने थकले आहेत, त्यांना सिद्धी पाहिजे. अल्पकाळाची सिद्धी मिळाली की ते संतुष्ट होतात. एका गोष्टीत संतुष्ट होतात तर दुसरी गोष्ट पुढे येते. लंगडा चालायला लागला की त्याच्या मनात इच्छा जागृत होते. अशा असंतुष्ट आत्म्यांना सर्व प्राप्ती करवून द्या. आंधळ्यांना त्रिनेत्री बनवा, तिसरा नेत्र द्या. आपल्या जीवनाचे श्रेष्ठ वर्तमान आणि भविष्य पाहण्याची नजर द्या. आता हा आवाज पसरला पाहिजे की विश्वामध्ये अविनाशी सिद्धी देणारे, सिद्धी स्वरूप बनवणारे हे एकच ईश्वरीय विश्वविद्यालय आहे. आत्मा बनून आत्म्याला पाहणारी, याला म्हणतात रुहानी कुमारी. बापदादा कुमारींना म्हणतात, तुम्ही रुहानी कुमारी आहात. जे कार्य प्रेमाने केले जाते त्यात नक्कीच यश मिळते. जेव्हा हा अनुभव केला की बाप काय आहे आणि माया काय आहे, तर कधी फसवले जाणार नाही. माया वेगवेगळ्या रूपात येते. कपड्यांच्या रूपात, आईवडिलांच्या मोहाच्या रूपात, सिनेमाच्या रूपात, फिरायला जाण्याच्या रूपात. कुमारी जीवनात ज्ञान मिळालं, खूप भाग्यवान आहात. बाप सागर आहे. सागरच्या लाटांशी नेहमी खेळत राहा. साधारण कुमारी होती, आता श्रेष्ठ कुमारी बनली. श्रेष्ठ कुमारी नेहमी श्रेष्ठ कर्तव्य करण्याच्या निमित्त असते. तुम्ही विश्वकल्याणकारी कुमारी आहात. कुमारी कुळाचा उद्धार करणारी. पूर्ण जगच तुमचे कुळ आहे. कुमारी म्हणजे महान. तुमची महानता ज्ञानासहित अविनाशी महानता आहे. कन्या कमीत कमी 100 ब्राह्मण तयार करते, म्हणून 100 ब्राह्मणांपेक्षा उत्तम कन्या म्हटल्या जाते. जर कोणी तुमच्यावर आपला रंग टाकायचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही त्याला आपल्या रंगात रंगवून टाका. कुमारी म्हणजे देवी. देवी नेहमी स्मित हास्य करते. दृष्टीने, हाताने नेहमी देणारी देवी. देवी देवता म्हणजे देणारे. सगळ्यांना सुख, शांती, आनंद, प्रेम, सर्व खजाने देणारी देवी. बापदादा मातांना म्हणतात जगाचा उद्धार करणारी जगत माता. उमंग, उत्साह आणि खुशीने हदचे बंधन समाप्त करा. हा असा आहे, तो तसा आहे, ही पण दोरी आहे, याला तोडा. यामुळे खाली येता. बंधनमुक्त उडणारे पक्षी बना. मातांना खुशीचा खजिना भेटला आहे. याच खुशीच्या खजान्याने खेळत राहा, वाटत राहा. घरातील कामे करतानाही खुशीचे धन वाटत राहा. तुम्ही साधारण माता नाही, शिवशक्ती आहात. शक्ती म्हणजे संहारणी, विजयी, विजयाचा झेंडा फडकवणारी. बाप भेटला, सगळं मिळालं. नेहमी याच खुशीने खुशीचे दान करत राहा. आपल्यासारख्याच दुसऱ्या मातांवर दया करा. माता खूप दुःखी आहेत. ओम शांती.